आपला ढोकळा बघा किती मस्त असा झालेला आहे, छान स्पॉन्जी, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा झालेला आहे. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट इनोचा वापर न करता रवा बेसन ढोकळा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर ढोकळा करण्यासाठी इथे मी वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन घ्यायचं आहे. एक वाटी बारीक रवा, दीड वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन. आता यामध्ये चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व टाकायचं आहे आणि दोन चमचे साखर. साखर घातल्यामुळे ढोकळा छान स्पॉन्जी होतो, शिवाय त्याला खूप मस्त अशी जाळी पडते आणि टेस्टसुद्धा मस्त आंबट गोड अशी येते. आपल्या ढोकळ्याला मस्त मार्केटसारखा रंग यावा यासाठी यामध्ये मी एक चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घालून मिक्स केलेला आहे. ढोकळ्यामध्ये जर आपण हळद टाकली ना तर हळदीने ढोकळा लाल होतो, त्यामुळे हळदऐवजी चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग टाका, जेणेकरून ढोकळा खूप मस्त असा होतो. आता ज्या वाटीने आपण रवा आणि बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने दीड वाटी साधंच पाणी मी यामध्ये घातलं आहे आणि पाणी घालून आता याचं व्यवस्थित असं मिश्रण करायचं आहे. यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झाला नाही पाहिजे. आता या मिश्रणामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा फुलण्याला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी हे पीठ आपण मुरू देणार आहोत. जोपर्यंत आपलं पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण ज्या प्लेटमध्ये ढोकळा लावणार आहोत त्याला थोडंसं तेल लावून ती प्लेट ग्रीस करून घ्यायची आहे. इथे मी ढोकळ्याची प्लेट घेतली आहे. अशी प्लेट तुमच्याकडे नसेल तर कुकरचा डब्बा किंवा स्टीलचं ताट घ्या. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वापरणार आहोत त्यामध्ये पाणी टाकून त्याच्यावरती झाकण ठेवून हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं पीठ भिजून दहा मिनिटे झालेली आहेत. यामधला रवासुद्धा मस्त असा फुललेला आहे. आता रवा फुलल्यानंतर हे पीठ थोडंसं घट्ट होतं, तर यामध्ये आणखी पाव वाटी पाणी आपण घालणार आहोत. म्हणजे इथे मी टोटल पावणे दोन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. आता पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बघा ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते जास्त पातळ झालं किंवा जास्त घट्ट झालं तरीही ढोकळा छान फुलत नाही आणि स्पॉन्जी आणि जाळीदार होत नाही. आता ढोकळा खाण्यासाठी मस्त मऊ लुसलुशीत व्हावा, घशामध्ये अडकू नये त्यासाठी यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर साधारण एक दोन ते तीन मिनिटे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित फेटून घेतल्यामुळे ढोकळा छान जाळीदार आणि स्पॉन्जी होतो. बघा अशा पद्धतीचं ढोकळ्याचं मिश्रण इथे मी बनवून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त घट्टही नाही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा. आपल्या ढोकळ्याला एकदम मार्केटसारखी जाळी यावी, छान स्पॉन्जी व्हावा त्यासाठी एक सिक्रेट गोष्ट इथे मी तुम्हाला सांगणार आहे. या सोड्यावरती आपल्याला टाकायचा आहे एक मोठा चमचा गरम पाणी. गरम पाणी आणि सोडा टाकल्यानंतर हे मिश्रण हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने वगैरे मिक्स करू नका.
तुम्ही इथे बघू शकता सोडा आणि गरम पाणी मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर मिश्रण किती मस्त हलकं आणि फ्लफी झालेलं आहे, मस्त असं फुललेलं आहे. तर ही ट्रिक तुम्हाला आजवर कोणीही सांगितलेली नसेल. आता सोडा मिश्रणामध्ये मिक्स केल्यानंतर लगेचच याचा आपल्याला ढोकळा लावायचा आहे. तर आधीच तेल लावून ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये हे मिश्रण ओतायचं आहे. सोडा मिक्स केल्यानंतर मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर ढोकळा छान स्पॉन्जी होत नाही. आता हे ताट थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि इथे बघा आपलं पाणीसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे. तर आता या भांड्यामध्ये आपण ही ढोकळ्याची प्लेट अगदी व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवून एक हाय फ्लेमवर दहा ते बारा मिनिटे हा ढोकळा आपण वाफवणार आहोत. ढोकळा वाफवताना गॅसची फ्लेम स्लो करायची नाही किंवा मधातच झाकण उघडून पाहायचं नाही. तर एक दहा ते बारा मिनिटे हाय फ्लेमवर हा ढोकळा आपल्याला वाफवायचा आहे. तर बघा पूर्ण बारा मिनिटे हाय फ्लेमवर हा ढोकळा इथे मी वाफवून घेतला. तुम्ही बघू शकता ढोकळा छान असा फुललेला आहे. हा ढोकळा शिजला आहे की नाही हे पाहण्यासाठी याच्यामध्ये टूथपिक टाकून पाहायची आहे. टूथपिक जर स्वच्छ आली म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित शिजला आहे. तर आता हा ढोकळा बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी तडका करणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि लांबसर कापून घेतलेल्या चार ते पाच हिरवी मिरची. आता हे हिरवी मिरची या तेलामध्ये मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत आणि ढोकळ्यासाठीचा मस्त खमंग असा तडका तयार आहे. तर बघा आता आपला ढोकळासुद्धा पूर्णपणे थंड झाला आहे. तर आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. ढोकळा कट करतानाच इथे तुम्हाला लक्षात येत असेल आपला ढोकळा किती मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी असा झालेला आहे. या पद्धतीने केलेला ढोकळा अजिबातही फेल होत नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमचा ढोकळा दोनशे एक टक्के परफेक्टच होणार आहे. इथे बघा मी तुम्हाला ढोकळा काढून दाखवते. बघा किती मस्त असा ढोकळा झाला आहे. याला मस्त अशी जाळी पडली आहे, शिवाय मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी हा ढोकळा झालेला आहे. या पद्धतीने केलेला ढोकळा खाताना घशामध्ये अडकत नाही, शिवाय अजिबातही फेल होत नाही. खूपच मस्त टेस्टी असा हा ढोकळा होतो. तर तयार केलेला जो तडका आहे तो ढोकळ्यावरती टाकायचा आहे. वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. वाह, खूपच मस्त. हा ढोकळा तुम्ही तसाही तळलेल्या मिरचीसोबत किंवा तुमच्या आवडीच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.